Anjali Damania पुन्हा एकदा चर्चेत का आल्यात आणि धनंजय मुंडे यांच्या अडचणी का वाढल्यात? जुनं प्रकरण संपलं असं वाटत असतानाच ते पुन्हा एकदा समोर आले आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजली. नेमकं काय घडलंय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा जुनं प्रकरण गाजायला लागले. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी थेट धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांचं वादग्रस्त प्रकरण पुन्हा एकदा उकरून काढले. थोडं मागे गेलो तर कृषी खात्याचं मंत्रालय हातात असताना मुंडेंवर अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. खत, यंत्रसामग्री आणि विविध योजनांमध्ये डीबीटी नियमांचं उल्लंघन करून घोटाळा झाल्याचं दमानिया यांनी तेव्हा दस्तऐवजांसहित सांगितलं होतं. एवढंच काय तर या वादानंतर त्यांना मंत्रिपद देखील सोडावं लागलं आणि त्यांची प्रतिमा मोठ्या प्रमाणावर डॅमेज झाली. मात्र वेळ जसजसा पुढे सरकला तसतसं मुंडेंनी डॅमेज कंट्रोल सुरू केलं. राजकीय मंचावर ते पुन्हा एकदा सक्रिय झाले. पण आता दमानिया यांच्या एका नव्या पोस्टमुळे जुनं प्रकरण पुन्हा चर्चेत आलंय. त्यांनी दावा केलाय की त्या काळात भ्रष्टाचाराच्या तक्रारी संदर्भातली महत्त्वाची फाईलच गायब झाली. लोकायुक्तांच्या सुनावणीत ही बाब समोर आली असून आता मुंडेंना लिखित स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.